हालात बदले रुतवे बदले, परिस्थितियां परिवर्तन्ते नित्यम वृत्तयश्च मनुष्याणाम. यदा न स्थिरं किमपि तदा ज्ञानं साधयेत माम. अर्थस्पष्टता. परिस्थितिया परिवर्तन्ते नित्यम, परिस्थिती सतत बदलत राहतात. वृत्तयश्च मनुष्याणाम, माणसाची वृत्ती, वर्तन बदलत राहते. यदा न स्थिरम किमपि, जेव्हा काहीही स्थिर नाही, तदा ज्ञानम साधयेत माम, तेव्हा शांती, स्थैर्य आणि ज्ञान मिळवणे महत्त्वाचे आहे. माणसाचा स्वभाव हा सतत परिवर्तनशील आहे. त्यानुसार संयम, विवेक व धैर्य निर्माण होते. त्यानुसार परिवर्तनशील मनाला विविध कलागुणांचा अभ्यास करण्याची तयारी सुरू होते. यातून कला, ज्ञान, विज्ञान, सतत नाविन्याचा ध्यास, परिवर्तनाची भाषा माणसाच्या मनाला आवडू लागते. हेच पाहना, आपण बोलत असतो. बोलण्याचा ओघ, ज्ञानाची खोली रुंदी तसेच नवीन कल्पकता माणसाला ध्यास लागतो, आवड जोपासली जाते. हेच तर विकसनशील मन आहे. शांती व उद्योगप्रियता, आवड, रुची हीच विकासाला पूरक भावना आहे. आपण अगोदर आपली मनस्थिती नसते. आपण ज्ञानाची आवड जोपासत नसतो, अर्थात शिकण्याची आपली मानसिकता नसते. पण सतत सातत्यानुसार आपण आपल्याच परिवर्तन करून घेतो आणि हेच मानवीय मन. एखादा गावंढळ आणि वाईट शब्द बोलणारा व्यक्ती असतो. गर्दीमध्ये बोलणं हा भावनेचा विषय असतो, पण सुज्ञ, तज्ज्ञ, विधिविधानाला विशेष महत्त्व असते. बुद्धिजीवी, ज्ञानी व विचारवंत ज्ञान व न्यायसंस्थेतील अभ्यासू नेतृत्व हे सूक्ष्म अभ्यास करतात. त्यानुसारच निर्णय क्षमता निर्माण होते. येथे बुद्धी, सर्वसामंजस्य, सलोखा, शांती व समानतेला प्राधान्य असतं. गर्दी ही संख्यात्मक असते. गर्दीला चेहरा नसतो. गर्दी ही भावनिक असते. तेथे शांती अजिबात नसते. बुद्धिजीवी, ज्ञानी व विज्ञानप्रिय माणसं, न्यायशास्त्रातील गणमान्य व्यक्ती या भावनिक गर्दीला किंमत देत नाही. ज्ञानी माणसाचं ज्ञान हेच सामर्थ्य असतं. प्रचंड आत्मविश्वास हा सूक्ष्म ज्ञान अभ्यासाचा विषय आहे.